हॅलो, आता आहे बरं. Hello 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 mic test, mic test, okay. चला मित्रांनो, आवाज आता झालाय क्लिअर, थोडंसं ऍडजस्ट करून घ्या, पण क्लिअर झालाय आता, तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येईल, काय अडचण नाही.
ठीक आहे, चला बघा, आपण हे अभ्यास करत असताना पाठीमागचा जो काही भाग आहे त्याचा आढावा घ्यावा लागतो, म्हणजेच आपला पुढची दिशा कळते, म्हणजे मागलचा अंदाज की आयोग प्रश्न याच्यावर कसे विचारतोय, कारण फक्त आणि फक्त राज्यघटना हा विषय असंच दिलेलं आहे. मग याच्यामध्ये आपण दोन हजार सतरा पासून अठरा पासून दोन हजार सतरा तेवीस हे आपण पेपर analysis करणार आहोत. त्यामध्ये आपला एकोणीसचा पेपर आहे, दोन हजार एकोणीसचा लक्षात ठेवायचे. आणि त्याच्यामध्ये पहिलाच प्रश्न आपला हा आहे की बलवंतराय मेहता समिती स्थापना डॅश डॅश या हेतूने करण्यात आली होती. पहिला प्रश्न आपला बलवंतराय मेहता समिती या समितीबद्दल प्रश्न विचारण्यात आला आहे. उत्तर मला तुमच्याकडनं मित्रांनो फास्ट मध्ये थोडं अपेक्षित आहे, म्हणजे आपण जेवढं तुम्ही फास्ट मध्ये उत्तर देत राहताल तेवढं आपल्याकडनं काय होईल की जास्त प्रश्न आपले सॉल्व्ह होतील. ठीक आहे, चला प्रतीक्षा, भूषण, अक्षता, अश्विनी, फास्ट मध्ये मला सांगा की आपला प्रश्न जे आहे पहिला प्रश्न हा, याचं उत्तर सांगा मला. बलवंतराय मेहता समितीची स्थापना ज्या ज्या हेतूने करण्यात आली होती. अर्थात याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे लोकशाही विकेंद्रीकरण करण्यासाठी, लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस सुचवण्यासाठी एक पहिला ऑप्शन आहे आपल्याकडे. दुसरा विचारले आपल्याला याच्यामध्ये की सामूहिक विकास कार्यक्रम अंमल अंमलात अधिक कार्यक्षमता आणण्याकरिता उपाययोजना सुचवणे, तत्कालीन ग्रामपंचायत कामकाजाची माहिती मिळवणे आणि चौथा तत्कालीन ग्रामपंचायत पुरेशा आर्थिक स्रोतांची तपासणी करणे. यापैकी योग्य असणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, कारण त्यांनी गाळलेली जागा भरत अर्थात रिकाम्या जागा रिकाम्या जागा काय येईल हे विचारले. ठीक आहे, तर चला, now voice is clear. Yes, चला, येस, चला काय आहे? रेश्मा दोन, अश्विनी पाईकराव, अश्विनी किती आहे तुमचं म्हणणं आहे एक, बर अक्षता तुमचं म्हणणं सांगा. चला सगळेजण, भूषण, सुमित, ए सुवार्ता, यस. लक्षात घ्या मित्रांनो, पहिली जी आहे आपली पंचायत राज व्यवस्था, ही व्यवस्था अस्तित्वात आली तर ती पहिली समिती आहे बलवंतराय मेहता समिती एकोणीसशे सत्तावन्न ची. हे बलवंतराय मेहता हे कोण होते तर गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि यांच्या म्हणजे नंतर झाले ते, आणि ते मुख्यमंत्री असतानाच पदावर असताना ते भारत पाकिस्तान युद्धादरम्यान ते मृत्यू पावले गेले. लक्षात ठेवायचे. तर लोकशाही विकेंद्रीकरणासाठी लक्षात ठेवा, लोकशाही विकेंद्रीकरण आपल्याकडे सध्या जी असणारी ही यंत्रणा आहे ही त्रिशासन त्रिस्तरीय शासन व्यवस्था आहे. अर्थात केंद्रीय स्तरावर केंद्र सरकार, राज्य स्तरावर राज्य शासन आणि स्थानिक स्तरावर स्थानिक शासन. आणि या स्थानिक शासनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्थानिक शासन संस्था आहेत. तर ही स्थानिक शासन म्हणजे हे लोकशाहीचे दोन स्तंभ आहेत, याच्यात तीन आहे आपल्या ही जी शासन यंत्रणेचे दोन स्तर आहेत, याच्यात तिसरा स्तर स्तर ऍड करायचा होता, अर्थात लोकशाही विकेंद्रीकरण करण्याचं होतं, त्यासाठी हे समिती नेमली होती. त्यामुळे आपलं पर्याय नंबर उत्तर एक बरोबर आहे. बाकी याच्यामध्ये काही डिस्कस करण्यासारखे ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील सरपंचाविरुद्ध, ठीक आहे, महाराष्ट्रातील थेट निवडून आलेल्या सरपंचाबाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? अर्थात दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे हा, आणि दोन हजार एकोणीस वेळेस सरपंचाच्या निवडणुकीची पद्धत बदलली होती अठराच्या टायमिंगला, आणि दोन हजार परत बावीसला बदलली. हे बदलत राहतं, ज्यावेळेस बदलल त्यावेळेस तो करंट रिलेटेड प्रश्न विचारतो. लक्षात घ्या, हा प्रश्न तुम्हाला विचारलाय. हा प्रश्न विचारण्याचं कारण तत्कालीन घडलेल्या घडामोडी, ठीक आहे. मग या सुद्धा इथे विचारात घेतल्या जातात, प्रश्न विचारताना तुमच्यावर त्याचा लक्ष असतं, ठीक आहे. माईक जवळ घेतलेला आहे, आता येते का उत्तर मला सांगा, आता येते का आवाज? चला चला फास्ट मध्ये उत्तर द्या मित्रांनो, उत्तर फास्ट मध्ये द्या थोडस. चला रेश्मा, ठीक, चार नंबरचा प्रश्न, व्हेरी गुड. चला रेश्मा चार नंबरचा ऑप्शन आहे आपला, चार. अक्षता चार. सुवार्ताचं काय म्हणणं आहे? प्रसाद माळी दोन. लक्षात घ्या मित्रांनो, सरपंच विरुद्ध ही जी थेट सरपंच निवडणूक होती ना, यावेळेस सरपंच विरुद्ध निवडणूक ठराव आणण्यासाठी काही त्यांनी अटी टाकल्या होत्या. बघा, एक सरपंच अविश्वास ठराव दोन तृतीयांश सदस्यांच्या पाठिंब्याशिवाय मांडता येणार नाही. म्हणजे मांडायचं असेल तर तुम्हाला काय करायचं, दोन तृतीयांश सदस्यांनी बहुमत, म्हणजे एवढ्या सदस्यांनी काय केलं पाहिजे, ठराव मांडला पाहिजे. म्हणजे ठराव आणण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत आहे, बघा लक्षात ठेवा. म्हणजे ही थोडी अवघड प्रक्रिया करून ठेवली ती. हॅलो, येत नाही का आवाज? बरं ठीक आहे. मग इकडे लक्षात घ्या, हे ही प्रक्रिया ती बरोबर आहे स्टेटमेंट. अविश्वास ठराव मंजूर होण्यासाठी तीन चतुर्थांश, आता ठराव आणण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत असेल तर मग ते मंजूर करायला त्यापेक्षा जास्त पाहिजे ना, म्हणून हे तीन चतुर्थांश बहुमत हे काय सांगितलं त्यांनी, ठराव पास होण्यासाठी, मंजूर होण्यासाठी. म्हणजे हेही स्टेटमेंट स्टेटमेंट बरोबर आहे. आणि जर अविश्वास ठराव फेटाळला गेल्यास पुन्हा दोन वर्ष मांडता येत नव्हता, लक्षात ठेवायचं. पहिलं पण एक वर्ष मांडता येत नव्हता, ठीक आहे. पुन्हा दोन वर्ष मांडता येणार नाही फेटाळला गेला की. आणि निवडणुकीच्या शेवटच्या वर्षात असताना किती त्यांनी सांगितले की अखेरच्या वर्षात मांडता येणार नाही, तर अखेरच्या वर्षात मांडता येतो, फक्त सहा महिन्यापूर्वी मांडता येणार नाही, लक्षात ठेवायचं. आवाज येतोय का आता क्लिअर मला सांगा. त्यामुळं हे आपलं ऑप्शन नंबर एक आहे चार चुकीचा आहे आणि आपला चुकीचाच निवडायला सांगितलाय, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे आपला की खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे. आता त्यावेळेस नीती आयोगावरचा हा प्रश्न आहे, नीती आयोगावर आपला हा प्रश्न विचारण्यात आलाय. आवाज आता आवाज क्लिअर येतो का नाही बघा बरं येतो. हॅलो, नीती आयोगावर विचारला हा प्रश्न आहे. बघा लक्षात ठेवायचं, नीती आयोग म्हणजे काय याचा लॉंग फॉर्म काय याच्यामध्ये विचारलाय, तर National Institute Institute for Transforming India. दुसरा आहे हा एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी याची स्थापना झाली. आणि तिसरा ऑप्शन आहे की पंतप्रधान याचे अध्यक्ष असतात. आणि यापैकी चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. चुकीचा पर्याय, तर या चुकीच्या पर्यायामध्ये मला लक्षात घ्या, पहिला ऑप्शन आहे ए चुकीचा आहे, दुसरा आहे बी चुकीचा, तिसरा आहे सी चुकीचा आणि चौथा आहे यापैकी नाही. तर आपलं उत्तर काय असलं पाहिजे फास्ट मध्ये? उत्तर फास्ट मध्ये अपेक्षित आहे मित्रांनो. एक तर नीती आयोगाचे हे अध्यक्ष पंतप्रधान असतात हे सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार चौदाच्या कायद्यानुसार पंधराला हा नीती आयोग स्थापन करण्यात आला. ठीक आहे, आता आजच्या दिवस थोडा आवाज इश्यू वाढत असेल थोडा ऍडजस्ट करून घ्या. ठीक आहे, मी जे बोलतो तेवढं क्लिअर कळापुरतं येतोय. ठीक आहे, एकदम क्लिअर आवाज आज होणार नाही, थोडा प्रॉब्लेम आहे. तर इथं लक्षात ठेवा, नॅशनल इन्स्टिट्यूट दिले त्यांनी आणि हा प्रश्न आहे ते जवळपास सगळी जनता त्यावेळेस चुकली होती, कारण नॅशनल इन्स्टिट्यूशन असं इथं काय इथं शन आहे, इन्स्टिट्यूट नाही, त्यामुळे हा ह्या भाग चुकला गेला. म्हणजे हे जे आपलं एक नंबरचा पर्याय आहे हा त्यांनी चुकीचा दिला आयोगाने आणि हे एक नंबर आपलं उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे. हे कशावर आहे? हा इन्स्टिट्यूशन, त्यामुळे ठीक आहे लक्षात घ्यायचं. आपलं काय हे चुकीचा नंबर एका चुकीचा आहे, तर बघा किती एकदम छोटी चूक आयोग करून आपल्याला देते, त्यामुळे इथे पण लक्ष ठेवायचे की कोणता भाग कसा विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर लक्ष द्या इकडे, हा एक नंबरचा अर्थात एक नंबर पर्याय आपला चुकीचा आहे आणि इथं वरीलपैकी नाही हा पर्याय सगळेजण बरोबर मारून येऊ शकतात त्यावेळेस. ठीक आहे, आणि बरेच जण मारून आले ते, अक्षरशः मी सुद्धा मारून आलो होतो त्यावेळेसचा हा घटक आहे आणि नॉर्मली होत ते, कारण एवढा मायक्रो डिफरन्स हा त्यावेळेस वाटलं होतं की असा प्रश्न विचारला आहे. पण लक्षात ठेवा, पुढचा प्रश्न विचारलाय की बिनचूक जोडी ओळखा. आपला पुढचा प्रश्न एकोणीस नंबरचा हा की खालीलपैकी कोणती जोडी बिनचूक आहे? बिनचूक आहे याचा अर्थ काय? बिन आणि चूक, बिन हा उपसर्ग आहे आणि चूक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बनतो लगेच, म्हणजे योग्य आहे. ठीक आहे, बिनचूक याचा अर्थ योग्य असणे, चुकीचा नसणे, चुकीशिवाय. मग संसदेची निर्मिती कलम एक्क्याऐंशी मध्ये आहे का? राष्ट्रपतीच्या पदाच्या निवडणुकी पद्धत चोवीस चौपन्न मध्ये आहे का? की भारताचा उपराष्ट्रपती चौसष्ट मध्ये आहे? की भारताचा महान्यायवादी शहात्तर मध्ये आहे? यापैकी कोणतं कोणती जोडी योग्य आहे हे आपला इथं नमूद करायला सांगितले. एक, दोन, तीन की चार? चला फास्ट मध्ये चला.
एक, दोन, तीन की चार आहे? चार number, D number, D number, D number. लक्षात घ्यायचे बघा, महान्यायवादी, भारताचा महान्यायवादी अर्थात भारत सरकारचा सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून या पदाची निर्मिती केली आहे. आणि हे पद जे आहे हे घटनेचं कलम शहात्तर नुसार त्याची तरतूद केली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की याच स्तराचं किंवा याच पद्धतीचं एक पद आहे महाराष्ट्र राज्यात राज्यस्तरावर, त्याला महाधिवक्ता म्हणतात आणि त्याची तरतूद किती शहात्तर प्लस एकोणनव्वद अर्थात एकशे पासष्ट व्या कलमामध्ये करण्यात आली, लक्षात ठेवायचे. आणि हे महान्यायवादी असतात यांची एक पात्रता असते की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यास पात्रता असणारी व्यक्ती ही भारताचा महान्यायवादी होऊ शकते. आणि याचा जी काही वेतन भत्ते वगैरे असतात ते सगळं संसदेमार्फत ठरवले जातात. आणि या महान्यायवादी पदाला संसदेमध्ये सगळ्या प्रकारचे अधिकार असतात, फक्त आणि फक्त ते मतदान करू शकत नाहीत त्या संसदेमध्ये किंवा ज्या घटना ज्या समितीमध्ये सदस्य असतील या ठिकाणी. ठीक आहे, महान्यायवादी म्हटलं त्यांना, ठीक आहे, किंवा महान्याय अधिकर्ता सुद्धा म्हटलं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे स्टेटमेंट बरोबर आहे. संसदेची निर्मिती घटना कलम एकोणऐंशी कडे आपल्याला जावं लागतं. ठीक आहे, मग ऐंशी राज्यसभा पुढे लोकसभा हा भाग चालू होतो, तिथून संसद, राज्यसभा, लोकसभा असा घटक चालू होतो. ठीक आहे, लक्षात घ्यायचं. भारताला पुढचा प्रश्न आपल्याला विचारला की भारतीय राज्यघटनेत प्रत्येक राज्यासाठी उच्च न्यायालयाची तरतूद केली आहे. ठीक आहे, एक पहिलं स्टेटमेंट आहे. दुसरं आपल्याला विचारलं की उच्च न्यायालय असले दिल्ली हा एक केंद्रशासित प्रदेश केंद्रशासित प्रदेश आहे. ठीक आहे, तिसरं सांगितलं की भारतात उच्च न्यायालयाची स्थापना सर्वप्रथम अठराशे बासष्ट मध्ये झाली. आणि पुढे आपला चौथा प्रश्न आहे, चौथा ऑप्शन आपला की स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापना झाले अलाहाबाद उच्च न्यायालय हे देशातील चौथे उच्च न्यायालय ठरले. यापैकी आपल्याला बिनचूक कोणते अर्थात योग्य कोणते आहेत हे निवडायचंय. मग फक्त ए योग्य आहे, फक्त बी सी योग्य आहे, फक्त एडी योग्य आहे की वरीलपैकी सर्व योग्य आहे हे तुम्हाला सांगायचंय. वीस पॉईंट एक, वीस पॉईंट दोन या फॉर्मॅटमध्ये उत्तर द्या, म्हणजे मला पण कळून जाईल की तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिले. ठीक आहे, कधी कधी पाठीमागे येऊ शकतो आवाज तुमचा, सॉरी कमेंट तुमची लेट येऊ शकते. ठीक आहे, तर लक्षात घ्या आपल्या ज्या घटनेमध्ये प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असल्याची तरतूद आहे. आणि एकोणीसशे छप्पन ला ज्यावेळेस सातवी घटना दुरुस्ती झाली त्यावेळेस तिथं काय तरतूद केली की दोन किंवा अधिक राज्यासाठी मिळून सुद्धा एक उच्च न्यायालयाची तरतूद असली केली जाऊ शकते. सेम त्याच घटना दुरुस्तीमध्ये जे लोकसेवा आयोग आहे त्या संयुक्त लोकसेवा आयोग स्थापनेत सुद्धा तरतूद तरतूद करण्यात आली. आणि ते राज्यपाल पद जे आहे ते सुद्धा दोन राज्यामध्ये एका राज्यपालाचा म्हणजे एक राज्यपालाकडे अतिरिक्त कार्यभारासंदर्भाच्या तरतुदी तिथे करण्यात आल्या. म्हणून ही स्टेटमेंट लक्षात ठेवा, बरोबर आहे. दिल्ली हा असा एकमेव केंद्रशासित प्रदेश आहे की ज्याचं ज्यासाठी स्वतंत्र उच्च न्यायालय, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट अशी की भारतामध्ये उच्च न्यायालयाची स्थापना सर्वप्रथम अठराशे बासष्ट झाली आणि अठराशे बासष्ट होत असताना पहिलं उच्च न्यायालय म्हणून कोलकाता, दुसरं उच्च न्यायालय म्हणून मुंबई आणि तिसरं उच्च न्यायालय उच्च न्यायालय म्हणून मद्रास अर्थात चेन्नई ही अशी यंत्रणा चालू झाली. आणि अठराशे सहासष्ट ला हे चौथं अलाहाबाद उच्च न्यायालय ठरलं, लक्षात ठेवायचं. चौथं हे चौथं आहे, चौथे उच्च न्यायालय म्हणून हे अलाहाबाद उच्च न्यायालय ठरलं. हे अलाहाबाद उच्च न्यायालय उत्तर प्रदेश म्हणजे राजधानीच्या व्यतिरिक्त असणाऱ्या हा आठ उच्च न्यायालयापैकी एक आहे. ठीक आहे, त्यामुळे आपला वरीलपैकी सर्व योग्य हा चार नंबरचा पर्याय उत्तर आहे, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणत्या तरतुदी राज्यघटनेच्या अनुच्छेद एकशे चौसष्ट मध्ये आहेत? घटना कलम एकशे चौसष्ट मधला प्रश्न विचारलाय, प्रिलिम्सचा प्रश्न हा दोन हजार एकोणीसच्या. ठीक आहे, चला. मुख्यमंत्री राज्यपालाकडून नियुक्त केला जाईल आणि इतर मंत्री राज्यपालाकडून मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार नियुक्त केले जातील. ठीक आहे. एक, राज्याच्या प्रशासनासंबंधी मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय राज्यपाल करणे हे मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य असेल. दोन, जरा प्रश्न व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या मित्रांनो, तर तुम्ही आवाजचा इश्यू ते सॉल्व्ह करतो. थोडा आवाजचा आपला आज टेक्निकल थोडा इश्यू झाला, तुम्ही क्लिअर करतो. तोपर्यंत प्रश्न तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि मला उत्तर सांगा. ठीक आहे, फक्त एक मिनिट वेळ द्या मला, तोपर्यंत तुम्ही प्रश्न वाचून घ्या.
ठीक आहे आता. करेक्ट.
चला आता आवाज येतो मला क्लिअर सांगा जरा. आवाज क्लिअर आहे का सांगा मला एकदा. बोर्डवरचे सर्व क्लिअर दिसते का? नाही ना सर. हॅलो हॅलो, क्लिअर आहे, क्लिअर आहे ना? चला
आवाज क्लिअर
रिफ्रेश करा, काहीच ना, रिफ्रेश करा.
दिसते का विचार.
मला पॉज ना. स्क्रीन क्लिअर आहे, आवाज क्लिअर आहे, त्यांचं क्लिअर म्हणजे ऑल क्लिअर म्हणायचं नाही सर.
आवाज मला पण दिसतो.
मी दिसतोय का? का फक्त भैरव सरांचा दिसतात? हॅलो, मी दिसतोय का? आवाज क्लिअर आहे आता. एंड स्ट्रीम केलं की झालं ते पण नाही. पण काय संबंधित नाही ना. नाही तिकडून काय नाही प्रॉब्लेम, तिकडून असं कॅमेरात नाही. रिफ्रेश केलं व्हायला पाहिजे.
हॅलो. हां.
बघा.
एंड स्ट्रीम करून.
स्क्रीन बंद पडली. आता रिफ्रेश करून बघा बरं. एक्सलंट कनेक्शन म्हणतोय, थांबा आता बघू. मेसेज टाका. हॅलो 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 मित्रांनो, टेक्निकल इश्यू आलाय, त्यामुळे आपलं सेशन आपण इथंच थांबूया आणि आपलं सेशन हे जे आहे ते कंटिन्यू करूयात नंतर कधी उद्या सांगणार. नेक्स्ट सेशन आपलं हे सेशन उद्या रात्री दहा वाजता होईल. इथून पुढे जे प्रश्न आहे हेच आपलं उद्या सेशन कधी होईल, उद्या रात्री दहा वाजता. आज आपण इथंच थांबूयात कारण आपली स्क्रीन पण स्टॉप झाली, आवाजचा इश्यू क्लिअर झाला. ठीक आहे, येस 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 स्क्रीन बंद झाली. तर आपण ते उद्याच्याला आपण हे सेशन आहे ते कंटिन्यू करूयात. आता आपण इथेच थांबू. उद्याच रात्री दहा वाजता भेटूयात आपण. चला भेटूया आपण. Okay, thank you, bye.